बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी पुण्यातनं आहे. आजवर तुम्ही अनेक मोर्चे पाहिलेले असतील, पण आज शुद्ध हवेसाठी महाराष्ट्रातला पहिला IT इंजिनियरचा मोर्चा पिंपरी चिंचवड या ठिकाणी निघालेला आहे. मारुंजी परिसरामधील वाढत्या प्रदूषणामुळे आणि अपघातांच्या धोक्यामुळे पिंपरी चिंचवड महापालिका प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि PMRDA यांच्यावर इंजिनियर्सनी संताप व्यक्त केलाय. हिंजवडीमधील IT अभियंत्यांचा मोर्चा हा निघतोय आणि या परिसरामध्ये 15 ते 20 मोठ्या सोसायट्यांमध्ये 5 ते 7 हजार रहिवासी राहतात. त्यांच्या आरोग्यावर या प्रदूषणाचा मोठा दुष्परिणाम होतोय. 3 ते 4 मोठ्या शाळा या भागामध्ये असून विद्यार्थ्यांचं आरोग्य धोक्यात आलंय. मोर्चेकऱ्यांनी प्रशासनाकडे प्रदूषण आणि अपघातांवर नियंत्रण ठेवण्यासाठी त्वरित उपाययोजना करण्याची या मोर्चातनं मागणी केली आहे. तर या ठिकाणी सकाळीच या मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. आज शुद्ध हवेसाठी महाराष्ट्रामधला पहिला असा हा IT इंजिनियर्सचा मोर्चा निघालेला आहे. पिंपरी चिंचवड या परिसरातनं तिथवडे आणि मारुंजी परिसरामधील वाढत्या प्रदूषणामुळे हे सर्व IT engineers एकवटलेले आहेत. अपघातांच्या धोक्यामुळे सुद्धा पिंपरी चिंचवड महापालिका प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि PMRDA यांच्यावर इंजिनियर्सनी संताप व्यक्त केलाय. विविध मागण्यांना घेऊन आता हे इंजिनियर्स रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळतंय. तर आजूबाजूच्या परिसरातील अनेक सोसायटी धारक आणि हे नागरिक सुद्धा या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. हिंजवडीमधील IT अभियंत्यांचा हा मोर्चा आहे, मूक मोर्चा आहे आणि या परिसरामध्ये 15 ते 20 मोठ्या सोसायट्या सुद्धा आहेत. राहुल कुलकर्णी आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. राहुल, आपण पाहतोय असा हा पहिला वहिला असा मोर्चा असेल जो शुद्ध हवेसाठी निघालेला आहे आणि IT इंजिनियर्सनी पुढाकार घेत या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. त्यांच्या नेमक्या मागण्या काय आहेत आणि या मोर्चाची एकंदरीत रूपरेषा नेमकी कशी आहे?
माझं असं मत आहे की ह्या मोर्चामध्ये संख्या किती आहे त्याला फार महत्त्व नाही आहे. महाराष्ट्रामध्ये प्रदूषणाच्या विषयाकडे जेवढं दुर्लक्ष आपण करतो आहोत आणि त्याचे परिणाम महाराष्ट्र जे भोगतोय, खरं तर आता ती गाडी दाखवता आली असती, थोडी दूर अंतरावरती गेलेली आहे, पण मोर्चा निघतो आहे म्हणून ऋतुजा त्या पाण्याच्या टँकरनी भरून हा रस्ता आता धुवून घेतला जातो. निकेतन, थोडंसं खालचेही व्हिज्युअल दाखवूया जे पाण्याचे ते. आणि या रस्त्यावरती आपण बघतोय की आज ह्या कोण जे प्रशासन असेल त्यांना जाणीव झाली की हा रस्ता धुवून घ्यायला हवा, धूळ नको आहे. आणि ही जी मंडळी आहेत ना, मी असं म्हणतो की महाराष्ट्रामध्ये आत्ता Pune शहर असेल, मुंबई असेल, पिंपरी चिंचवड असेल, या शहरामध्ये जे प्रदूषण झालेलं आहे आणि त्याकडे आपण जे दुर्लक्ष करतो आहोत त्यांची ही प्रातिनिधिक संख्या, हे सगळे IT engineer आहेत, त्यांचं कुटुंब आहे, हिंजवडीतले, वाकडमधली ही सगळी मंडळी आहे. प्रदूषणमुक्त वातावरण, धुळीने आम्ही त्रस्त आणि प्रशासन मात्र सुस्त. एक फार चांगला मला तिथे फलक दिसला की टॅक्स आम्ही भरतो आणि ते ह्या धुळीसाठी नाही भरत आहे आम्ही, प्रशासन झोपले आहे, नागरिक त्रस्त आहेत वगैरे. अरे तुला काय माहिती बाळा प्रशासन, हा धूळ माहिती का तुला?
नाही माहिती? हा, इंटरेस्टिंग आहे. तर हे जे छोटी छोटी मुलं पण आलेली आहेत, आम्ही कर भरतो, धूळ खाण्यासाठी नाही, प्रशासन झोपले आहे, नागरिक त्रस्त आहे, प्रशासन झोपले आहे वगैरे वगैरे, धूळ नको, शुद्ध हवा हा आमचा अधिकार आहे. हळूहळू संख्या वाढते. माझ्या मते महाराष्ट्रातला हा पहिला असा मोर्चा असेल की नागरिक स्वतःच्या हक्काबद्दल बोलतात, त्राग्यानी पोस्टही करतात, पण कुणीतरी मोर्चा घेऊन आलेलं आहे. हे सगळे IT अभियंते आणि त्यांच्या कुटुंबातले सदस्य आहेत. एकेकांशी आपण बोलायचा प्रयत्न करू. आणि भाऊ, किती दिवसापासून तुम्ही हे आज सगळ्या प्रशासनाला कळवत होता? हे जरा मास्क काढा. हा,
येस, हां, ॲक्च्युली आम्ही 4 वर्षापासून इथे राहतो. प्रत्येक वर्षी इथे तुम्ही बोर्डवरती बघा, PCMC, PMRDA आणि MPCB. आम्ही प्रत्येकाशी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला. आम्ही जिथे आता भरतो, इथे राहतो, इथं आम्हाला परमिशन मिळाले सोसायटीला आणि जिथे बाउंड्रीज संपतात लगेच त्यांनी काही कारखाने आहेत, फॅक्टरी आहेत, त्यांची धूळ इतकी येते, सगळ्यांना नोटीस दिले. एक डिपार्टमेंट आम्हाला दुसऱ्या डिपार्टमेंट जायला सांगतं. आम्ही तिथे जातो, तो डिपार्टमेंट आम्हाला नंतर, आम्ही पहिल्यांदा PCMCकडे गेलो, PCMCने आम्हाला MPCBकडे पाठवलं, what is a pollution control board, आणि ज्यांची जबाबदारी आहे की लोकांचं वातावरण जे आहे ते धूळमुक्त इथलं असायला हवं. त्यांनी सांगितलं की हा आमच्या एरियामध्ये येत नाही आहे, कारण हे कॉर्पोरेशनच्या बाहेर जातं, तुम्ही जावा PMRDकडे. सो आम्ही त्याच्यानंतर PMRDकडे गेलो. PMRDने सांगितलं की सोसायटीमधील धूळ वगैरे कंट्रोल करणं हे आमचं काम नाही आहे, त्यासाठी तुम्ही परत PCMCकडे जा. So it's a completely circle close now.
nobody taking care of your company.
हां, now it care. आणि त्याच्यानंतर आम्ही आता असं केलं की सगळ्यांना नोटीस दिले, सगळ्यांना सांगितलं, सगळे लोक स्वतः, कारण हे आंदोलन करणं हे आमचं काम नाही आहे. आणि असं जर असेल तर मग आम्ही, कारण आम्ही फक्त कर भरतो, ऑफिसला जातो आणि आम्ही अपेक्षा करतो की जेवढा कर भरतो आम्ही, ॲटलिस्ट आम्हाला बेसिक अम्युनिटीज फक्त मिळाव्यात आणि ते कुठेच होत नाही. त्यामुळे लहान मुलं सुद्धा आलेले आहेत तिथं.
हो, मला हे लहान मुलांनाच तुला तरी माहिती आहे का धुळीचा काय त्रास होतो तुला?
मला सर्दी खूप येते आणि मला श्वास पण घेता येत नाही आणि इथं एवढं स्वच्छ पाणी पण भेटत नाही. आम्ही एवढं ट्राय करतो की आम्हाला स्वच्छ पाणी पाहिजे आणि स्वच्छ हवा पाहिजे.
म्हणजे सर्दी तुला होते आणि थांबत नाही?
हो, ती थांबत पण नाही.
ओके ओके. एक आता मुद्दा हाच आहे की तुम्ही टॅक्स पेयर आहात, बरोबर? हे मास्क काढा थोडासा. टॅक्स भरतो आपण, बरोबर, पण काय मिळत नाही इथे ज्याच्यासाठी हे सगळं आंदोलन आहे?
आम्ही टॅक्स भरतो, आम्ही सगळं करतो, पण right to clean air is our right. आणि ॲज यूथ आम्ही हे घाण प्रदूषित एअर कशाला यूज करू? कशाला? आम्हाला एवढं क्लीन एअर पाहिजे की लहान मुलांना त्रास होतो, आम्हाला सर्दी, आमचं लंग्स डॅमेज होतं आणि हे त्रास लई मोठा त्रास आहे.
काय त्रास होतो लहान मुलांना?
As future of this nation आम्हाला राईट टू क्लीन एअर हवं आहे. सो हे आमचं मेन एम आहे की आम्हाला प्रदूषित एअर नको. आणि हे एवढं रेसिडेन्शियल एरिया आहे, हजारो लोक इथे राहतात, त्यांना कशाला का गव्हर्मेंट ऑफिसने आम्हाला सपोर्ट तर करायचंच पाहिजे, राईट?
केला नाही आजपर्यंत?
एवढं आम्हाला, मला तर पर्सनली फील नाही झालं.
नाही. काय त्रास होतो कुटुंबातल्या सदस्यांना या प्रदूषणात? थोडा मास्क काढायला लागेल, पण ठीक आहे.
माझीच मुलगीच आहे, सांगितलं त्यांनी.
काय त्रास होतो कुणाला सांगता येईल आणखी व्यवस्थित? हा,
काय माहितीये, बेसिक त्रास सांगते तुम्हाला की आम्हाला श्वास घ्यायला शुद्ध हवा नाहीये, हा आमचा मोठा त्रास आहे.
पुढे या.
आणि त्याच्यानंतर होणारे जे सगळे त्रास आहेत ते मला वाटतं इथे मांडायची गरजच नाहीये, कारण श्वास घेणं, शुद्ध श्वास घेणं, शुद्ध हवेतला श्वास घेणं ही बेसिक नेसेसिटी आहे. आज घर, पाणी तुम्ही बोलाल, खायला हे सगळं आहे, पण श्वास घ्यायला हवा नाहीये तर माणूस कसा सर्व्हाइव्ह होणार? येणारी पुढची पिढी, आमच्या इथे असणारे सगळे ज्येष्ठ नागरिक, सगळी तरुण मंडळी, म्हणजे एक काळ असा होता की सकाळी आणि संध्याकाळी वॉकला बाहेर पडायचे का तर फक्त चालायला, एवढं काम करतो आपण, एवढं सगळं करतो. आणि ते सगळं झाल्यानंतर आता असा काळ आलेला आहे की म्हणजे चालणं हा पर्यायच आमच्यासाठी राहिलेला नाहीये.
मी अजिबात चालताच येत नाही.
चालता येत नाही म्हणजे तुम्ही बघताय ना धुळीचा प्रकार आम्हाला सगळ्यांना दिसतो.
पण मला या मंडळीपैकी एकाने असं सांगितलं, तुम्हीच पुन्हा मला सांगा, एखाद्याला खोकला झाला तो तो दीर्घकाळ राहतो, तो थांबायचं नावच घेत नाही, मग डॉक्टर विचारतात, बरोबर?
आम्ही ॲडमिट करतो. I have senior citizens at my home. Okay, 10 days they were admitted. What? No reason, only khokla. Okay, they have cough stuck, and only because of this pollution. Okay, every day it is recurring. I have my kids, he has asthma and all those things, right? Why? Because of this. And I'm paying totally 100% tax. Right? It is not only we, I think everyone, whoever stays here, they pay 100% tax.
आता तुम्ही सगळे IT engineer आहात म्हणून हा प्रश्न विचारतो, कारण महाराष्ट्र तुम्हाला बघतोय. डायरेक्ट आणि इनडायरेक्ट असा तुम्ही टॅक्स किती पे करता 100 रुपयाच्या अगेन्स्टमध्ये?
Almost 50, 60%, 60% already.
100 रुपयातले 60 रुपये.
Yes, it goes, it goes.
Obviously हे बघा कसं आहे माहितीये, हा 60% टॅक्स तर जातोच जातो, पण तुम्हाला जसं सांगायचं ना, इथे काही पालक आहेत त्यांच्या मुलांना डस्ट ॲलर्जी आहे, they have rashes all over the body.
It goes 60% almost it goes.
Why? Because they are travelling alone. ते सायकलवर जाणं हा पर्यायच राहिला नाहीये. मी तुम्हाला हाच मुद्दा सांगायचा प्रयत्न करते की आमची मुलं एकटे जायचे सायकलवर क्लासला म्हणा किंवा शाळेत म्हणा, आता तो पर्याय आम्हाला नाही देत आहेत, कारण हेवी सिमेंटचे ट्रक्स जातात, त्यांनी पॉल्युशन तर क्रिएट होतंय, पण सेफ्टीच्या दृष्टीने आम्हाला आता असा विचार करायला लागतोय किंवा केलाय, करून झालंय आमचं, की जोपर्यंत आपण इथे राहतोय तोपर्यंत मुलांना ह्या रोडवर एकटं पाठवणं हे रिस्क आहे, ही बेसिक गोष्ट आहे.
हे मला त्या अर्थाने ऋतुजा फार महत्वाचा वाटतो हा मोर्चा. महाराष्ट्रामध्ये आपण सगळेच आपल्या अधिकाराबद्दल, आपल्याला असलेल्या अडचणीबद्दल बोलतो. कोणीतरी रस्त्यावर आलेलं आहे. या कोपऱ्यापासून आता या मोर्चाला गर्दी वाढत चाललेली आहे, ती या कोपऱ्यापर्यंत आहे. आणि त्यांनी मगाशी जे मला सांगितलं, आपण तोही सगळा भाग कव्हर करू, त्यांनी जे मला सांगितलं की अनेक मुलांच्या अंगावरती रशेस वगैरे आहेत, मुलांच्या अंगावरती काय रश होतोय काय
हो, मुलांच्या अंगावर रशेस पण येतात. त्या डोळ्यांवर, माझ्या स्वतःच्या डोळ्यांना सुद्धा ॲलर्जी आलेली आहे.
धुळीची क्लोज मध्ये दाखवा जरा.
15 दिवस झाले, 15 दिवस झाले डोळ्यांवर ॲलर्जी झालेली आहे. डॉक्टरकडे गेल्यावर डॉक्टरचं प्रिस्क्रिप्शन पण माझ्याकडे आहे, पण तरी पण मला ड्रॉपवर ड्रॉप बदलण्यात येत आहे, पण अजूनही काही नाही झालेलं आहे. आम्ही कित्येक वारंवार कॉर्पोरेशनला वारंवार विनंत्या केल्या.
पण असं आहे की थोडीशी आर्थिकदृष्ट्या सधन असलेले तुम्ही सगळे लोक आहात, बरोबर?
हो, बरोबर आहे.
तुम्ही हिंजवडी IT पार्कमध्ये, वाकडमध्ये, PMC मध्ये काम करत, तरीही तुमचं प्रशासन ऐकत नाही, कारण तुमचा रेपो चांगला असू शकतो. लोकप्रतिनिधी इथले काय करतात?
आम्हा लोकप्रतिनिधी तर आमचे जे आता आता तुम्हाला तर माहीतच आहे कॉर्पोरेशनच्या.
एकच मिनिट, आपण एक छोटासा कौल घेऊ हा, कारण तुम्ही सगळे लाईव्ह आहात. इथले जे स्थानिक आमदार आहेत, एक मिनिट, किंवा इथले जे खासदार आहेत, यापैकी कुणीतरी ह्या प्रश्नाची दखल घेतली आहे असं तुम्हाला वाटतं का?
कोणीच नाही.
हा, मोठ्याने.
नाही, नाही.
इथले खासदार कोण आहेत? खासदार राईट, श्रीरंग बारणे आहेत.
श्रीरंग बार.
श्रीरंग बारणे, कारण ते आता बघणारच आहेत हा व्हिडिओ, त्यांनी तुमच्या ह्या प्रश्नाची दखल घेतली आहे का?
नाही, नाही, नाही.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांचं या शहरावरती खूप प्रेम आहे, त्यांनी या गोष्टीकडे दखल घेतली आहे का? नाही. हा फार महत्वाचं आहे, कारण ते काही घोषणा करणारच नव्हते, म्हणून मी हा प्रयत्न केला त्यांना विचारायचा.
आम्ही शंकर जगताप साहेबांना सुद्धा, आमचे आमदार आहेत, त्यांना सुद्धा निवेदन दिलं.
हा,
त्यांनी सुद्धा प्रदूषण महामंडळाला याचं हे दिलेलं आहे की याच्यावर कारवाई करण्यात यावी, पण आतापर्यंत काही झालं नाही आहे. शेवटी आम्ही वाकड ताथवडे आमचा जो ग्रुप आहे हाऊसिंग सोसायटी फेडरेशनचा, याने आम्ही शेवटी एक हेच ठरवलं की आता एक आंदोलन केल्याशिवाय काही पर्याय नाही. आंदोलनाला जेव्हा आम्ही प्रत्येक डिपार्टमेंटला अर्ज दिले, अर्ज दिल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की आता तुम्ही थांबवा आणि त्याच्यानंतर हे तुम्हाला दिसत आहे पाणी टाकणं.
पण मला हेच विचारायचं, आज तर रस्ता सगळा साफ आहे ना, टँकर फिरतात सगळीकडे.
आज मोर्चा असल्यामुळे मोर्चा असल्यामुळे त्यांना जाणीव झाली की आज मोर्चा आहे बा या लोकांचा, तर आपण काहीतरी दर्शवलं पाहिजे अधिकाऱ्यांच्या हाताने, म्हणून ते करत.
हा हा, म्हणजे आजच टँकर आले.
आजच नेमकं टँकर आलं. आम्ही कधीच बघितलं नाही ते टँकर. आमच्या इथे आपले सुखवाणी सेपियामध्ये कधीच पाणी बघितलं नाही.
ओके, एक साधारण प्रश्न विचारतो का आता, इथे बऱ्याच लोकांना त्याची विचारायचं त्यांना, साधारणपणे इथे 2 BHK किंवा 3 BHK ह्याचे दर काय आहेत?
याची तर आता करोडच्या वर आहे.
हा, करोडोच्या वर आहेत ना,
1 करोड 3 BHK 1 crore 24 लाखापर्यंत पोहोचला आणि 2 BHK आहे
बरोबर.
92,
87, 92 पर्यंत,
82
92 lakh.
92 पर्यंत
आमच्या Sukhwani सेपियामध्ये 92 लॅक आहे 2 BHK.
92 lakh. बर, मग त्या तुलनेनं एवढ्या मोठे महागडे फ्लॅट घेतल्यानंतर रस्ते व्यवस्थित आहेत, बाकी सगळ्या सुविधा मिळत आहेत.
मिळतात, पण
पण हे धुळीने
धुळी
धुळीचा खूप त्रास आहे, भयंकर त्रास आहे.
त्रस्त झालोय आम्ही. धुळीने मुलांना अस्थमा वगैरे सगळे सर्दी खोकला हे
त्याच्यामुळे सगळ्यांना ॲलर्जी.
जर कुणाचं तुमचं जरा बाळाला थोडं पुढे घ्या ना, या या पुढे या.
जातच.
मला असं सांगितलं की रशेस वगैरे अंगावरती येत आहेत मुलांच्या, हे खरं आहे का?
हाँ, हिंदी प्लीज.
हाँ, तो मुझे ये बताया गया कि जो बच्चे हैं उनके बदन पे कुछ रशेस आते हैं, बहुत ज्यादा उनको तकलीफें होती हैं जब बीमार पड़ते हैं, तो क्या होता क्या है?
Yes. रैशेस और सर्दी जुकाम बहुत जल्दी डस्ट की वजह से, आंख में ईचिंग होना सबकी, और मेरे भी आंख में दो बार फुंसी हो चुकी है इस बार डस्ट की वजह से.
आपके भी
हाँ, आंख के अंदर.
सर्दी म्हणजे ह्याच्यामुळे लोक लहान मुलांना स्पेशली जास्त घसा धरतात आणि नेमके एक्झाम्स वगैरे चालू असतात, त्याच्यामुळे मुलांना मग सारखेच औषधं कशी देणार ना, मग हे काहीतरी ह्याच्यावर सोल्युशन काढलंच पाहिजे.
हे ना अनेक अर्थाने मला असं वाटतं ऋतुजा की महाराष्ट्रातले हे सजग नागरिक आहेत, ते फक्त मुद्दा, हा फक्त मुद्दाच तर त्यांना धूळ पण दाखवायची आहे, किती धूळ आहे.
आज मोर्चा आहे म्हणून यांनी पाणी टाकलंय, तुम्ही मोर्चाचा थर बघा, धूळ किती येते बघा.
हो, ते सांगितलं मग.
इकडे या, इकडे यांनी क्लिनिंगच काय करत नाही.
तेव्हा धूळ पण त्यांना दाखवायचे.
झाडं वाढणार, सिमेंट आहे, सगळं सिमेंट आहे.
हा हा
हे बघा, ही सगळी सिमेंट आहे, ही सगळी धूळ आहे. आम्ही 2022 ला हे बघा, ही सगळी धूळ आहे.
पुन्हा एकदा दाखवा मला.
आता तुम्ही बघितलं असेल ना, इथं आज मोर्चा आहे म्हणून महानगरपालिकेने पाणी टाकलेलं आहे. आणि इथं बघा तुम्ही किती धूळ आहे, हे झाडं बघा पूर्ण धुळीनं माखलेले आहेत. आम्ही राहू शकत नाही. 2022 पासून आम्ही हे आंदोलन सुरू केले. PCMC आम्ही वेळोवेळी कंप्लेंट केलेले आहेत. जेव्हा आपण सारथी वेबसाईटवर कंप्लेंट करतो, PCMC त्याची दखल न घेता डायरेक्ट ती कंप्लेंट क्लोज करते. त्याच्यानंतर आम्ही आयुक्तांशी चर्चा
हा महाराष्ट्रातला पहिला प्रदूषणाच्या विरोधामध्ये निघालेला IT अभियंताचा मोर्चा आहे. आपल्या हिंजवडीतले, वाकडमधले हे सगळे IT अभियंते आहेत. लाख 2 लाख प्रति महिन्याला पगार घेणारे, त्याहून अधिकचा पगार घेणारे हे आहेत. टॅक्स पेयर असलेले हे लोक आहेत. 100 रुपयापैकी 60 रुपयाचा टॅक्स ते भरतात आणि तरीसुद्धा ह्या IT अभियंत्यांना आणि ऋतुजा, महाराष्ट्राचं सगळ्यात मोठं IT क्षेत्रातलं कॉन्ट्रीब्युशन असं आहे की सेवा क्षेत्रामध्ये आत्ता आपल्या GDPचा जो वाटा आहे तो सर्वाधिक सेवा क्षेत्राचा आहे आणि महाराष्ट्र सुद्धा ह्या तरुणामुळं, ह्या कुटुंबियामुळं, ह्या IT क्षेत्राच्या कॉन्ट्रीब्युशनमुळं महाराष्ट्राची अर्थव्यवस्था आज गतीनं चालते आहे. आता हे हळूहळू त्यांचा जो मोर्चाचा मार्ग ठरलेला आहे त्या मार्गाच्या दिशेनं निघालेले आहेत. मी म्हणतो की हा महाराष्ट्राच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा मोर्चा आहे, कारण याची सजगता लोकांमध्ये आलेली आहे. केवळ व्हॉट्सअपवरती व्यक्त होत नाहीयेत लोक, तर फलक घेऊन निघालेले आहेत. हा बोला.
सर, आता विषय असा आहे, आम्हाला 2022ला इथं पोझिशन भेटलं ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये. 2022 पासनं आम्ही प्रशासनावर फॉलोअप घेतोय. तुम्ही इथं बघितलं असाल तर ह्या बिल्डिंग नंतर महानगरपालिका संपते. जेव्हा आम्ही PCMC कडे जातो तेव्हा PCMC काय म्हणते की हे तुमचं ग्रामपंचायत हद्दीत येतं, तुम्ही PMRD कडे जा. मग आम्ही PMRD कडे म्हणतो तर PMRD म्हणते की तुम्ही महाराष्ट्र प्रदूषण कंट्रोल बोर्डकडे जा. तर आम्ही तिन्ही प्रशासनाला वेळोवेळी अर्ज देखील देऊन देखील ते आमच्या प्रश्नांची दखल घेत नाहीत. म्हणून आज आम्हाला मोर्चा काढण्याची वेळ आली आहे. आम्ही काय मोर्चा आमच्यासाठी काढत नाहीयेत, कारण हेच बघा लहान लेकरं आहेत, सगळे मुलं आहेत आणि यांना एवढा श्वसनाचा त्रास आहे, कारण ही धूळ साधारण धूळ नाहीये. या धुळीमध्ये पूर्ण सिमेंटचे कण आहेत आणि सिमेंटचे कण जाऊन जेव्हा फुफ्फुसात जातात ना, तेव्हा आपण कोणत्याही टॅबलेट घेऊन ती कण आपल्या बाहेर, सिमेंटची कण बाहेर निघत नाही.
बरोबर, अगदी बरोबर.
ती मातीची जी कण असली असती तर माती ऑटोमॅटिक डायजेस्टिव्ह सिस्टीममध्ये जाऊन माती बाहेर निघाली असती, पण सिमेंटची धूळ आपल्या फुफ्फुसांमध्ये जाऊन अडकून बसते. आपण ॲलोपॅथी, आयुर्वेदिक कोणती जरी ट्रीटमेंट घेतली तरी ती फुफ्फुसांद्वारे बाहेर निघत नाही. एवढा हा जिकरीचा त्रास आम्हाला खूप होतोय.
आणि तुम्ही तुम्ही धूळ बघा इथं.
पण आता तुम्ही एवढे एज्युकेटेड आहात, ते मास्क थोडा काढा तुमचा, आणि तुम्हाला माहिती की तुमचे अधिकार काय आहेत, कायदे कशा पद्धतीने आहेत, बरोबर? तर तुम्ही ह्यांना न्यायालयीन प्रक्रियेमध्ये पण का नाहीत खेचत? हे घ्या.
पहिल्यांदा बघूया आता काय म्हणजे सपोर्ट, म्हणजे गव्हर्नमेंट काय ॲक्शन घेते.
का हो, न्यायालयीन प्रक्रियेत का नाही त्यांना खेचत तुम्ही?
नाही सर, ॲक्च्युली सगळे हे वेल एज्युकेटेड आहेत, बरं आहे, पण सध्या तरी इम्पॉर्टंट आहे की युनिटी पाहिजे.
ते दाखवा बघा.
ती युनिटी आता सध्या तरी दिसते. ही पहिली स्टेप आहे. इथून पुढे आम्ही ते सुद्धा आमचा हतियार आहे जे राईट्स आहे.
आणि ज्या वेळेला राजकीय नेते, मला तुम्हाला सगळ्यांना विचारायचं आहे की ज्या वेळेला राजकीय नेते तुमच्याकडे, आता श्रीरंग बरणे आहेत, जगताप कुटुंबीय असेल किंवा बाकीचे इथले लोकप्रतिनिधी असतील, ते जेव्हा मतदान मागायला येतात तेव्हा तुम्ही का नाही त्यांना विचारते?
हा एरियाचा सर्वात मोठा प्रॉब्लेम म्हणजे काय माहीत आहे, लेफ्ट साईडला बघितलं तर हा तातोड देतो, राईट साईडला म्हणल्यानंतर हा वाकड जातो.
हा.
आणि चार चार नगरसेवक असतात एका वार्डामधले.
आता ते स्थानिक नगरसेवकच नाही आहेत ना आता, निवडणुका झालेल्या.
आणि मागच्या 3 वर्षापासून कोणीच नाही आहेत आणि निवडणुका झाल्या, सर्व झालेला इश्यू झाला आहे.
हा एक मत.
2011पासून आम्ही राहतो, टॅक्स भरतोय. आज पण टँकर काय येतात हा सर्व मिळी बघत, कारण टँकर येतात ना आज पण सोसायटीमध्ये, मग पाण्याची व्यवस्था नाही.
पाण्याचे टँकर, हो, ते एक
मग
ते सुद्धा
मोठं फ्रॉड आहे.
हा मोठं फ्रॉड.
टँकर म्हणजे सर्वात त्यांची सुद्धा लिमिट म्हणजे ह्या टँकरला ह्या सोसायटीला जाणार.
तर ऋतुजा, असं आहे की हा मोर्चा आता सुरू झालाय. मी पुन्हा एकदा सांगतो की हा महाराष्ट्रातला पहिला मोर्चा आहे, प्रदूषणाच्या कारणामुळे निघालेला मोर्चा आहे आणि IT अभियंता आणि त्यांच्या कुटुंबियानं काढलेला मोर्चा आहे. एवढी सजगता महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात खरं तर यायला हवी.
निश्चित. आणि त्याचा या प्रदूषणाचा नेमका थेट परिणाम कसा होतो याच्या तक्रारी त्यांनी थेट मांडलेल्या आहेत. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे जसं सर आपण सांगितलं की सोशल मीडियावर फक्त व्यक्त न होता, संताप व्यक्त न करता थेट ही मंडळी रस्त्यावर उतरलेली आहेत आणि असा पहिलाच मोर्चा निघाला असेल अभियंत्यांचा असं म्हणावं लागेल. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.